नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत इन्स्टंट असं परत एकदा गोडंबा किंवा साखर आंबा. तर इन्स्टावरती मला डी एम आलते की झटपट असा साखर आंबा किंवा गोडंबा दाखवा, म्हणजे अगदी इन्स्टंट असेल, किसायलाही वेळ नाही किंवा गूळ किंवा कैरी, तर असं पटकन होईल असा हा साखर आंबा तुमच्यासाठी अगदी पंधरा ते वीस मिनटात तुमच्या प्लेटमध्ये सर्व होऊन येईल. तर चला झटपट असा साखर आंबा बघूया, अगदी चटपटीत आणि झटपट होणारा हा साखर आंबा. तर चला योग्य प्रमाण बघूया आणि त्याला लागणारे काय काय साहित्य आहे ते सुद्धा बघूया. तर इथं मी घेतलं एक किलो कैरी. आता ही कैरी आहे तोतापुरी कैरी, म्हणजे जी आंबट गोड असते. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती तुम्ही घेऊ शकता, पण शक्यता ती कच्ची असावी. कैरीचा जो किस आहे किंवा चॉप केलेली कैरी आहे ती आहे एक अख्खा मोठा बोल. त्याला लागणारे साखरसुद्धा तितकीच. आणि इथं घेतले पाच काळी मिरी आणि पाच लवंगा, बस इतकंच साहित्य लागणार आहे. साखर मी वाटलेली नाही घेतली, स्ट्रेट डब्यातून मी बोलमध्ये काढलेली आहे. तुम्हाला पावडर शुगर घ्यायची काही गरज नाही. तर इथं मी कैरी घेतलेले स्वच्छ धुवून त्याला सुती कापडाने पुसून अगदी ड्राय करायची कैरी, मग त्याला सोलायला घ्यायची. अगदी ड्राय झाली की मग त्याला मी देठ कापलं आणि त्याला सोलून घेतली आणि मग त्याचे असे काप केले, जसं आपण आंब्याचे फोडी कप करतो अगदी तसं. आधी सोलून घ्यायचं आणि मग परत त्याला धुवायची गरज नाही. आतून सोलून घेतल्यावरती त्याचे काप करायचे. आता काप किती झाले आणि कसे झाले ते मी तुम्हाला दाखवते. अगदी शेवटच्या कोयीच्या देठापर्यंत कापायच्या आहेत. तुम्ही बघितलं किती बारीक कोयी निघाली इतका मोठ्या आंब्यातून. तर हे आहे तीन कैरीचे काप सोलून चॉप केलेले. आता ह्याला अजून बारीक करायचं आहे तर आपल्याला आहे इन्स्टंट चॉपर, जो मॅन्युअल चॉपर आहे विदाऊट इलेक्ट्रिक. आता ह्याच्यामध्ये टाकायचं थोडं थोडं करून आणि हे चॉप करून घ्यायचं. अगदी किसायची गरज नाही, पटकन होतं हे. पाच मिनिटामध्ये तुमच्या सगळ्या कैऱ्या कापून होतील, म्हणजे चॉप करून होतील. अगदीच किसणीपेक्षाही बारीक होतात. तर चला, आहे ना इन्स्टंट आयडिया. अगदी बारीक कापायचं नसेल तुम्हाला तर तुम्ही सुरीनीसुद्धा बारीक फोडी करू शकता, चॉपर नसेल तर. बट हे इन्स्टंट मला वाटलं, त्यामुळे मी आता असं चॉपर सहज प्रत्येकाकडे असतंय आजकाल, त्यामुळे. तर चला पटकन हे सगळं चॉप करून बघूया याचं प्रमाण किती होतं आणि मग आपल्याला साखर किती लागणार आहे ते. आता मी इथं एक मोठा बोल घेतला, जो काचेचा आपला मोठा बोल असतो, डेझर्टमधला मोठा बोल, तो घेतलेला आहे. तुमच्याकडे कोणतेही एक भांडं तुम्ही फिक्स करा, मोठं बोल फिक्स करा किंवा मोठी वाटी फिक्स करा किंवा डब्बा, त्याप्रमाणे तुम्ही साखर घ्या. आता इथं किंवा एक पातेलं फिक्स करू शकता. तर हे बघा, इथं एक असा मोठा बोल, सगळ्या माझ्या तीन कैऱ्या बारीक कापून किंवा बारीक चॉप करून झालेल्या आहेत. अगदी पाच मिनिटात कैऱ्या सगळ्या कापून झालेल्या आहेत आणि अगदी बारीक. तर हे सुरीने इतकं पटकन होणार नाही, थोडा टाईम टेकिंग राहीलच, बट चॉपरने हे पटकन होईल. तर हे बघा, आता साखरसुद्धा मी तितकीच घेतलेली आहे जसं मी तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलं, तर म्हणजेच थ्री फोर्थ घेतलेली आहे साखर. तुम्हाला अगदीच गुलकंदसारखं गोड हवं असेल तर तुम्ही अख्खं सेम रेशो घेऊ शकता, जितकी कैरी तितकी साखर. बट तुम्हाला नॉर्मल गोड हवं असेल तर थोडी कमी घ्यायची, थ्री फोर्थ म्हणजे अर्ध्या बोलच्या थोडं वरती. आता दोन चमचे तूप टाकलं, तूप छान गरम झालं की टाकली चॉप केलेली कैरी, म्हणजे कापून घेतलेल्या कैऱ्या. आता छान परतून घ्यायच्या. स्टीलचा असा पसरट पॅन असेल तर नक्की तो घ्या, चिपकत तर नाहीच नाही, बट पसरट पॅन असेल तर ते झटपट होतं. तर किंवा पसरट कोणताही नॉनस्टिक पॅन असेल तो सुद्धाही तुम्ही घेऊ शकता, किंवा कढई पसरट. आता थोडी परतून झाली की त्याच्यात टाकली थ्री फोर्थ वाटी किंवा बोल अशी साखर. तर हे बघा, साखर छान विरघळून आली. तसं मी तुम्हाला सांगितलं लगेच डब्यातून साखर घ्यायची, साखरेची पावडर वगैरे काही करायची नाही. छान असायला हलवून घ्यायचं. आता हे स्पीडने दाखवते, पण बघायला गेलं तर तसं थोडा टाईम लागतोच अगदी, म्हणजे मी म्हटलं ना, पण मोजून पंधरा मिनटात होतं हे. थोडी साखर विरघळत आली की लगेच टाकायची आपल्याला लवंग आणि काळी मिरी, पाच पाच घ्यायचे, पुरेसे होतात. आता हे भिजल्यानंतर खूप छान लागतात. अचानक लवंग किंवा काळी मिरीची चव लागते ना, अगदी भन्नाट लागतं. तर हे बघा, गॅसची फ्लेम तुम्ही विचारताल तर अगदी स्लो किंवा अगदी फुल नाही, अगदी स्लो आहे, म्हणजे फुल किंवा मीडियम नाही ठेवलेले. नाही तर मी नेहमी म्हणते की मीडियम ठेवायची, बट ह्या केसमध्ये अगदी स्लो करायची आहे. तर अगदी आता मोजून झाले सात आठ मिनटं, छान याला पाकेला उकळी आलेली आहे आणि आपले लवंग काळे मिरेसुद्धा छान शिजलेले आहेत, ते दिसूनच समजतं, ते विरघळतात. तर आता साखरसुद्धा विरघळली आणि लास्ट आता अगदी दोनच्या चार मिनटं राहिलेले आहेत आपला साखर पाक होण्यासाठी, म्हणजे साखर आंबा होण्यासाठी. तर चला आता इथं टाकायची आपल्याला इलायची पावडर. तर इलायची पावडर कशी करायची, पाच सहा इलायच्या घ्यायच्या, छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी एक ते दीड चमचा साखर टाकायची पाच सहा इलायचीसोबत आणि ते टाकायचे. नुसत्या इलायच्या वाटल्या जात नाही, त्यामुळे एक ते दीड चमचा साखर आणि पाच सहा इलायची, ग्रीन इलायची ती वाटून घेतली आणि ती टाकली लास्ट मोमेंटला, अगदी एक ते दोन मिनटं शिल्लक राहिल्यावरती. आता ही रेडी आहे, सर्व करून मी रेडी करते. हे बघा, किंवा अजून एक फ्लेवर द्यायचा आहे तर इथं काळं मीठ टाकलेलं आहे मी अर्धा चमचा. तुम्हाला हवं तर अगदी अशी चटपटीत चव हवी असेल ना तर हे घेऊ शकता, नक्की तुम्ही मीठ ॲड करू शकता. ॲडिशनल आहे त्यामुळे मी दाखवलं नाही स्टार्टिंगला. चटपटीत चव हवी असेल तर नक्कीच मीठ ॲड करा. आणि साखर आंबा आपला रेडी आहे सर्व करून. हे तुम्ही चपातीसोबत रोल करून लहान मुलांना देऊ शकता, तुम्ही खाऊ शकता. ब्रेकफास्ट अदल्यामधल्या भुकेला ब्रेडसोबत स्प्रेड करून कधीही खा. हा आहे आपला गावरान जुन्या पद्धतीचा जॅम, अगदी चटपटीत होममेड जॅम आपले रेडी आहे. ही इन्स्टंट आणि अगदी झटपट होणारी ही चटपटीत रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण की सगळं करणं निःशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.